माझं बाळ पूर्णपणे निरोगी आणि सुरक्षित आहे. माझं बाळ पूर्णपणे निरोगी आणि सुरक्षित आहे. माझं बाळ आनंदाने आणि प्रेमाने वाढत आहे. माझं बाळ आनंदाने आणि प्रेमाने वाढत आहे. माझ्या बाळाचं शरीर आणि मन दोन्ही चांगल्या प्रकारे विकसित होत आहे. माझ्या बाळाचं शरीर आणि मन दोन्हीही चांगल्या प्रकारे विकसित होत आहे. माझं बाळ सकारात्मकता आणि आनंदाचा स्रोत आहे. माझं बाळ सकारात्मकता आणि आनंदाचा स्रोत आहे. माझे बाळ हुशार आणि बुद्धिमान आहे. माझे बाळ हुशार आणि बुद्धिमान आहे. माझं बाळ पूर्ण सुरक्षित वातावरणात वाढत आहे. माझं बाळ पूर्ण सुरक्षित वातावरणात वाढत आहे. माझं बाळ आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर उत्साहाने आणि आत्मविश्वासाने सामोरे जाईल. माझे बाळ आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर उत्साहाने आणि आत्मविश्वासाने सामोरे जाईल. माझे बाळ आनंदाने आणि उत्साहाने जगण्यासाठी तयार आहे. माझे बाळ आनंदाने आणि उत्साहाने जगण्यासाठी तयार आहे. मी माझ्या बाळासाठी पोषणदायक आणि आरोग्यदायी आहार निवडते. मी माझ्या बाळासाठी पोषणदायक आणि आरोग्यदायी आहार निवडते. मी माझ्या बाळाच्या विकासासाठी आवश्यक वेळ, प्रेम आणि ऊर्जा देत आहे. मी माझ्या बाळाच्या विकासासाठी आवश्यक वेळ, प्रेम आणि ऊर्जा देत आहे. माझं बाळ प्रत्येक क्षणात सुखी आणि समाधानाने भरलेलं आहे. माझं बाळ प्रत्येक क्षणात सुखी आणि समाधानाने भरलेलं आहे. माझे बाळ या जगात येऊन चांगली गोष्ट साध्य करणार आहे. माझे बाळ या जगात येऊन चांगली गोष्ट साध्य करणार आहे. मी माझ्या बाळासाठी सकारात्मक विचार, आनंद आणि प्रेम निर्माण करते. मी माझ्या बाळासाठी सकारात्मक विचार, आनंद आणि प्रेम निर्माण करते. माझं बाळ निरोगी वाढत आहे आणि प्रत्येक दिवस नव्या उंची गाठत आहे. माझं बाळ निरोगी वाढत आहे आणि प्रत्येक दिवस नव्या उंची गाठत आहे. माझं बाळ निसर्गाच्या आणि जगाच्या प्रेमळ ऊर्जेत सुरक्षित आहे. माझं बाळ निसर्गाच्या आणि जगाच्या प्रेमळ ऊर्जेत सुरक्षित आहे.